पण तुम्हाला माहितीये, खानदेशातलं नगरदेवळा नावाचं एक गाव आहे, जे शतकांपासून हिंदू मुस्लिम सलोख्याचा एक जबरदस्त आदर्श घालून देतं. पहिलं म्हणजे इथली एकता काही फक्त सणांपुरती मर्यादित नाहीये, ती गावाच्या जडणघडणीतच आहे. विचार करा, तब्बल दोनशे पन्नास वर्षांपासून श्री बालाजी मंदिर आणि एक सुफी दर्गा अगदी शेजारी शेजारी आहेत. हे फक्त शेजारी नाहीत, तर एकाच समाजाचा भाग आहेत. दुसरं म्हणजे हाच सलोखा आपल्याला बालाजी महाराजांच्या रथयात्रेत प्रत्यक्ष बघायला मिळतो. या यात्रेचा मुख्य मान कोणाकडे असतो माहितीये? मुस्लिम बांधवांकडे. आणि ते फक्त सहभागी होत नाहीत, तर अगदी स्वतःच्या सणासारखा रथ ओढतात, सेवा करतात. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथल्या मंदिराची आणि मशिदीची भिंत एकच आहे, सामायिक. आता तुम्हीच सांगा, यापेक्षा सुंदर संदेश काय असू शकतो, की भलेही आपले धर्म वेगळे असतील, पण आपली माणुसकीची भिंत एकच आहे. थोडक्यात काय, तर नगरदेवळा हे फक्त एक गाव नाहीये, ते सहिष्णुता आणि एकतेचं एक चालतं बोलतं उदाहरण आहे. अशाच आपल्या गावाच्या खऱ्या इतिहासाच्या आणि एकतेच्या कथा पाहण्यासाठी इंस्टाग्रामवर फॉलो करा nagardeola dot in.